नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे उडदाच्या डाळीचं घुटं. हे घुटं माझी आई खूप छान बनवते, पण आई खूप दिवस आलेली नाही, म्हणून आईच्या पद्धतीने मी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर कुकरच्या डब्यात लावणार आहे मी. काळी उडदाची डाळ सालीसकट घ्यायची. ही स्वच्छ धुवून घेतली आहे. कुकरला आता याच्या आठ शिट्ट्या करून घेणार आहे. आता वाटण करून घेऊयात. थोडा खोबऱ्याचा तुकडा, एक गड्डी लसूण, दहा बारा हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर. आता एक सुकेच वाटून घ्यायचे. वाटण करून झाले. डाळ पण आता चांगली शिजली आपली. ही डाळ शिजायला खूप वेळ लागतो, त्यासाठीच आठ शिट्ट्या करून घेतल्यात. आता डाळ छान शिजली आपली. आता फोडणी घा टाकून घेऊया. त्यासाठी दोन ते तीन पळी तेल घ्यायचे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी तडतडली की आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचे. वाटण आता दोन तीन मिनिटासाठी परतवून घ्यायचे. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवले. आता डाळ शिजली होती ती टाकून घ्यायची, थोडी मिक्स करून घ्यायची. याच्यात पाणी गरमच टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकायची, थोडंसं वाटणाचं पाणी टाकलं. आता गरम पाणी टाकून घ्यायचे. मी आणखी थोडं पाणी टाकून घेतलं याच्यात. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि आता छान सात ते आठ मिनिटासाठी हे उकळून द्यायचे. सात आठ मिनटं उकळलं की मग ते छान एकजीव होतं. बाजरीच्या भाकरीसोबत हे घुटं खूप छान लागतं आणि प्यायला पण चांगलं लागतं. जेवढं पातळ कराल तेवढं छान लागतं हे. आता उकळलं आपलं घुटं, बघा किती छान झाले. आता गॅस बंद करायचा आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.